आपल्याकडं माना पाण्याची साडी आपल्याला 35 रुपयापासून भेटणार तुम्हाला.
तर नमस्कार सर्वांना, मी आहे तुमचा अमेय, आजचा होस्ट. तर आज आपण आलेलो आहोत 35 रुपयाच्या साड्या मिळणाऱ्या एका होलसेलरकडे. तर आहेराच्या साड्या तुम्हाला हव्या असतील, लग्नाचा बस्ता भरायचा असेल, देवाणघेवाणच्या साड्या असतील किंवा नवरीचा शालू असेल, काही असेल तर लग्नाचे सर्व सामान तुम्हाला या महालक्ष्मी डेपोमध्ये मिळेल. तर चला आपण पाहूया की इथं तुम्हाला काय काय बघायला मिळेल. तर चला मग पाहूया. तर आपल्यासोबत आहेत आता तानाजी सर, तर ते आपल्याला दाखवणार आहेत की 35 रुपयाची साडी कुठली आहे पहिलं तर, आणि त्यानंतर काय काय व्हरायटीज इथं पाहायला मिळतील. चला सर, काय काय आपल्याकडे इथं मिळतील बघायला?
आपल्याकडं माना पाण्याची साडी तुम्हाला 35 रुपीज भेटणार तुम्हाला.
अच्छा, 35 रुपयापासून काय काय?
35 पासून भेटणार तुम्हाला. तुम्हाला south Indian silk sari, pure sari तुम्हाला 399 पासून भेटणार आपल्याला.
बरं, आता आपला होस्ट चेंज होत आहे थोड्या वेळासाठी, तर श्रुती तुम्हाला दाखवेल की काय काय साड्या आहेत. चला पाहू.
दादा, कोणत्या कोणत्या साड्या आपल्याकडे?
हे बघा, हा चंद्रकोर पैठणी तुम्हाला भेटणार 250 रुपयापासून भेटणार आहे तुम्हाला. बघा, अशा टाईपचे चंद्रकोर पैठणी साडी भेटणार तुम्हाला 250 पासून भेटणार आहे तुम्हाला.
अरे वा, हा हा,
हे बघा, अशा टाईपचा पॅटर्न तुम्हाला खूप सुंदरसा पॅटर्न आहे. हा प्युअर चंद्रकोर पैठणी तुम्हाला फक्त 250 मध्ये भेटणार आहे. टाईपचा हा pure south Indian silk sari आहे. Pure south Indian silk sari actually ह्याची प्राइस तुम्हाला रिटेलला म्हणले की तुम्हाला 4,500 ते 5,000 रुपये रेंज जातो तुम्हाला हे. पण आपल्याकडे फक्त ना फक्त तुम्हाला हा 1300 मध्ये भेटणार आहे तुम्हाला एक.
अरे वा,
हे बघा, असा टाईपचा पॅटर्न तुम्हाला भेटणार तुम्हाला.
बघायचं होतं.
बघ, तुम्हाला असा नवरीचा शालू तुम्हाला साऊथ इंडियनमध्ये वगैरे असं तुम्हाला 999 पासून भेटणार आहे तुम्हाला.
अच्छा
हो, नवरीचा कुठलाही शालू तुम्हाला असं कुठलं नाही भेटतील तुम्हाला 999 पासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे तुम्हाला शालूची तुम्हाला.
अच्छा.
हो, असं टाईप तुम्हाला.
आणि आपल्याकडे किती डिझाईन्स आहेत अशा?
याच्यामुळे तुम्हाला भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील तुम्हाला. 999 पासून ते आपल्याकडे तुम्हाला 1.5 लाखापर्यंतची तुम्हाला व्हरायटी पाहायला भेटणार आहे. आणि मानापानाची 35 रुपये साडीपासून तुम्हाला 1.5 लाखापर्यंत आपल्याला व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
साऊथ इंडियन आहे नाही?
Soft silk.
दे.
ठीक आहे, व्हाईटमध्ये.
अच्छा, ही सॉफ्ट सिल्कच आहे का?
साऊथ इंडियनमध्ये पार्टवेअर पीस.
साऊथ इंडियन.
हे बघा.
हा, मस्त भरलेली आहे.
आणखीन कशामध्ये? पैठणीमध्ये बघा, एकदम प्युअरमध्ये सॉफ्ट.
हम्म हम्म. मला तर आवडती आहे. काय प्राइस आहे त्याची?
1250 फक्त.
ही
सॉफ्ट सिल्क.
अरे, म्हणजे ओव्हरऑल इथे आपल्याला 35 रुपयापासून ते 1.5 लाखापर्यंतच्या सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला इथेच बघायला मिळणार आहे. आणि खूप सारे व्हरायटीज आणि खूप सारे पॅटर्न आम्ही सुद्धा बघू शकतो इथे. सो तुम्ही सुद्धा नक्की एकदा इथे व्हिजिट करा. सर, ॲड्रेस काय आपला?
Mahalaxmi sari depot, Pune Phursungi, Saswad Gangotri हॉटेलच्या बाजूला.
जर तुम्हाला इथलं कलेक्शन आवडलं असेल तर आत्ताच आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करत राहा आणि फॉलो करत राहा. आणि जर तुम्हाला इथलं अजून काही आवडलं तर महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगीला एकदा नक्कीच भेट द्या.